पिंपळवंडी स्टॅन्ड येथे विघ्नहर गणेश मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित भव्य दिव्य रस्सीखेच स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत परिसरातील विविध गावांमधील संघांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. या यशस्वी आयोजनामध्ये मंडळाचे अध्यक्ष प्रकाश शेठ काकडे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर मंडळाचे सर्व कार्यकर्ते, युवकांनी परिश्रमपूर्वक मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न केले. स्पर्धेअखेर विजयी संघांना मंडळाच्या वतीनं आकर्षक पारितोषिके वितरण व सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभावीपणे पार पडलं आणि शिस्तबद्ध वातावरणात संपूर्ण स्पर्धा पार पडल्यानं उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. विघ्नहर गणेश मित्र मंडळाच्या या उपक्रमाचं गावभरातून कौतुक होत असून अशा स्पर्धांमुळे तरुणांमध्ये एकोपा, संघभावना आणि स्पर्धात्मकता वृद्धिंगत होते, असं प्रतिपादन यावेळी ग्रामस्थांनी केलं. आवाज भारतीसाठी प्रतिनिधी वनिता शिंदे, पिंपळवंडी.